बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबई पालिकेच्या शिक्षण विभागाचा गलथान कारभार समोर आलाय. परस्पर 5 कोटींच्या निविदा काढल्या असल्याची माहिती समोर येते. तर निविदा प्रक्रियेची उच्चस्तरीय चौकशीची मागणी करण्यात आली आहे. शाळांमध्ये सोलार ऑपरेटेड प्रयोगशाळा उभारण्यासाठी 4 कोटी 99 लाखांचा निधी देण्यात आलाय. तर पालिकेनं परस्पर निविदा काढल्यानं एकच खळबळ उडाली आहे. नवी मुंबई मनपाच्या सर्व शाळांमध्ये solar operated robotic coding artificial intelligence प्रयोगशाळा उभी करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नवी मुंबई मनपा प्रशासनाला 4 कोटी 99 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून हा निधी पालिकेकडे वर्ग झाल्यानंतर निविदा प्रक्रिया राबवण्यात आली आणि नियमानुसार या निविदेवर शहर अभियंता, IT विभाग, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता, IT विभाग, लेखा अधिकारी आणि सल्लागार यांचा अभिप्राय घेणं आवश्यक होतं. मात्र तसं काहीच न करता ही टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली असल्याची धक्कादायक माहिती माहितीच्या अधिकारातून उघड झाली आहे.